गाणे म्हणायला
तुला
तुला न्यायला पाहिजे नाही.
दादू
कुठलं गाणं म्हणतोस तू?
दादू लय करते कोणा
दाखव तुझं झालं का चित्र?
कुणाचं गोल गोल ते व्हायला कळायला का देवा.
दाखव. कंचना आता बाबा टिकलीच दिसाले मोठे. होय, टिकली कशी काय? त्याला टिकली नसते की रक्त असते त्याला. रक्त कुठं आहे?
मग घातले की साईडला
हा
ना पेनानं काढलंय त्याचा
व्हायला
दाखव रक्त.
रक्त आहे इथं चेहरा.
हा
म्हणजे काय व्हायला
लास्टचा सीनच आहे.
अरे ही घे की
आणि आमच्या दादूचा बघा इकडे ह्या.
दाखव.
आमच्या दादूचं
कंचना नाही ती कांचन वाटालाय.
मग हिच्या
काय राहिलं?
जाता येईल का नाही?
सशाच आणि असला ससा कुठं बघितलास तू?
ही असलं ही तोंड मातायली बघते का नाही?
हा तू असला ससा कुठं बघितलास?
आता करून असं करून
कसा
आमच्या सदस्याचा
<laughs>
आमच्या
मेरा हो गया.
दाखव. तू हिंदी बोल बर. होय स्वरा, तू हिंदी बोल.
नांगुली करणे हो गया.
मेरा पीछा देखो मामा.
अरे ना सूर्यच काढलाय की
सूर्य कांचना
माझं बघा इंद्रिवायशन वैशन.
काय?
अच्छा है ना दोस्तों,
होय, ये कैसा कंचना निकाला है तुमने?
मेरा भूत है.
तुम्हारा?
हाँ
मी तर भूत है, भूताने खला है.
होय, अंबानीच्या लग्नात जातोस का नाही मग?
नाही
का र?
अंबानी
होय,
दुसरं दोन सुरू आहे माझं
का बरं जात नाही?
माकल घालून नको का?
सातवं सुरू आहे.
हा माकड, तू माकड आहेस की कशाला काढून दाखवालास?
माकल नाही ते बदल माकल काढू का?
अरे तू स्वतः माकड आहेस का?
हा त्या आजूबाजूला आजच्या करायचं
मला झाड येते काढता बघा.
ट्री मुझे भी आती है
दाखव.
झालं.
ट्री काटने की.
असलं माकड कुठं बघितलंस तू?
माकल नाव बदक आहे.
बदक कुठं बघितलास असला बदक? हा
बघ सारा
बघितला
कुठं?
ट्री असं काढायचं. ओके, पेपरामध्ये असं काढ ट्री.
मैं एक
काय काढायचंय
पोपट.
पत्तर पत्तर कोणाच्या बाबाली या थोडा म्हणजे काढलेला अंबाबाई
तुला इथे का? काढ बर.
करायला होता.
आणि पहिलीत कधी गेलास तू?
काल.
कालपासून?
हम्म.
काय शिकवलं तुला?
काय नाही, तिथे खाऊन बसलो नाही तर.
खाऊन बसून यायचं.
हम्म. ही कोण आहे?
आणि तुला जर शाळेत, ए दाद्या दाद्या, तुला जर शाळेत संडास आली तर?
आई चेंज खाता एका दिवशी छू मागली म्हणून चेंज म्हटलं.
आता लागली म्हणून मुतलास का? होय, सरला सांगायचं मग.
हम्म.
सर सोडत नाही तुम्ही
होय र, सरला सांगायचं, सरला म्हणायचं सर मला वॉशरूमला जायचंय.
मग ते
होय, आयला मग अवघडच आहे तुझं.
आणि आणि काय असते घ्यायला?
होय, तुमच्या इथं बाथरूम नाही ते का?
हाय हाय की, पण त्याला ठेवलं नाही ते बाथरूमला.
अरे आणि आल्यावर
चल घेतली का डायरेक्ट ठेवते.
थोडे खायची जायचं.
नाही. तुला जर आता बघ शाळा चालू असताना जर संडास आली तर काय करणार मग?
ती भिडवते सर मारत नाही तर लेकर.
होय, काय करणार मग?
चेची.
चड्डीत?
हम्म.
अरे आणि तुला का सगळी पोरं चिडवल्यावर, दाद्या हागरा दाद्या हागरा म्हणल्यावर?
आणि ते
त्यांना माझे मग
गट गट गट
आ
माहिती नाही,
गट गट गट.
मारतोच?
माहिती असते माझं नाव त्याला
माहित नसतंय?
माहिती असते, माहित असते माझं नाव त्यांना.
हा, मग तुला चिडवायला लागल्यावर?
एका पोलाने नाव सांगितले माझं त्यांना
कुणाचं? कुणाला? सरला?
थांबद्याला
अर काय नाव सांगितलं?
दादू म्हणून छुनवणे,
काय काय?
दादू म्हणून थोनवणे ना नादना म्हणून छुनवणे,
राजू म्हणत सनवर काय काय म्हणालास की बाबा?
नादना म्हणून छुनवणे.
राजरत्न. आणि मग तू मारलं नाहीस का त्या पोराला नाव सांगितल्यामुळं?
त्याने मला काहीच केलं नाही, कचरा आणून होतं
मग कसं नाव सांगितलं तुझं त्यानं?
का माहिती.
अर
अरे मेरा ट्री बहुत अच्छे लग रहा है ना.
हग ना दाखव दाखव मामा.
होय रे दादा,
हे मेरी
आता तू पहिलीत गेलास, तुला शिक्षक काय काय शिकवते ते?
ना काका.
क्या निकाला है?
मैंने ट्रेन निकाला है.
ही कोण आहे?
हा, अरे ये ही तुझंच चित्र काढलंस का?
थांबा थांब, नक्त काढू, नक्त नक्त.
नक्त काढ, नक्त नक्त तसं कसं काय काढ आलास?
मला संध्याकाळी उठून मला
कंचन अंगात येते काय की ह्याच्या?
संध्याकाळी येते माझ्या संध्याकाळी ठेवली हिच्या गलीत मला खाऊन टाकणार हिला.
हे हिच्या अंगात कंचन आले. स्वरा बघ ती कंचना
डोळ्यात गोतू का बे?
दाखवते कंचनाला.
तुझ्या तुझ्या इथे का दाखव.
माझी केस माहिती.
होय दादा कंचन आले.
डोळ्यात गोतू का?
<laughs> चावल.
गांधी जाऊ कुठली जाते.
नंतर चला आपण चित्र काढू आपलं झालं की.
ए, गावास.